हो, तस नको दाखव काय आणलंय. हा का बहीण भावांनो, स्वराला काय आणलंय हात धुवायला. ते हँडवॉश सारखी साबण असते छोटी, आहे ना स्वरा?
हा.
आणि स्वराजला पण आणले. दाखव स्वरा, विराज इकडे दाखव लवकर. ह्याला पण आणलेलं आहे. खाली सगळं पाडायला लागलं ते महागाचं पन्नास रुपयाला एक आणलेलं आहे त्यांनी हात धुवायला.
आता आपण भरतोय आता.
भरते ते ते किती नुकसान करते ते, जरा पण ऐकत नाहीये मुलं, कोणतेच नाही. झालं का बहीण भावना तुमचं जेवण? मला तब्येत बरी नाही म्हणून मी झोपलेली आहे. डोकं वगैरे खूप दुखतंय माझं आणि पाय वगैरे अशक्तपणा आलेला आहे म्हणून मी अंग टाकलं झोपले आहे. आता मुलांना स्वयंपाक वगैरे करते मी. आज स्वयंपाक पण नाही केला, भेंडी टाकली आता करायला. दुपारचे वाजलेत बारा आता. आणि आज मुलांना शाळेत पण नाही पाठवलं मी, तब्येत बरी नसल्यामुळे. डोकं, उलटी, हातपाय दुखतात, ते खूप त्रास व्हायला लागला आहे. आणि बघा माझी मुलं, दाखव पिलू तुझं इकडे, हो का, दाखव असं कर. हो का बहीण भावांनो, त्याच्या हातामध्ये येल्लो कलरचं, येल्लो व्हाईट आहे ना, आणि स्वराचं पूर्ण व्हाईट आहे आणि स्वराजचं पण व्हाईटच आहे, येल्लो आहे.
कितीला आहे दाखव. माझा येलो येलो.
आणि त्यांना नुसतं ते थोडं थोड्या वेळाला ते हात धुतात ते साबण, नुसतं थोडं थोड्या वेळाला धुतात ते हात. नीट ठेव खाली पिलू, कोण नाही घेत, वर नको ठेव पिलू, खाली ठेव. आणि स्वराजचं बघा माझी तर काहीतरी चालूच आहे सारखं.
दीदी, तुझं भाऊ गेलं माहिती आहे.
पिलू दाखव, बाद झाला दीदी, आता नीट ठेवा दीदी, नीट ठेवा.
आता मी हात धुते.
हा हात नको धुवू पिलू, सगळं गोळा कर भाऊ.
माझं झालंय दादा.
हा तर बहीण भावांनो, वातावरण असं झालेलं. आता उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि तुम्हाला माझ्या माझ्या फॅमिलीकडनं गुरुपौर्णिमाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गु आणि गुरुवारी हे पण आहे, गुरु उद्या गुरुपौर्णिमा आहे तर उपास असतो सगळ्यांचा. आणि शिवाय जेवण पण आहे, स्वामी समर्थ महाराजांचं जेवण पण इथं आमच्या इथं मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या इथं जेवण पण आहे.
माझं पाणी आहे, पाणी पाणी पाणी.
तर उद्या मी प्रसादाचा लाभ घ्यायला माझे मुलं आम्ही जाणार आहे. आणि सगळ्यांना स्वामी समर्थ महाराज सगळ्यांची इच्छा पूर्ण करो ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. आणि सगळ्या स्वामी सेवेकरांना माझ्याकडनं खूप खूप गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
आज तू कोण धुणार आहे?
कोण कोण गुरुपौर्णिमाला स्वामी समर्थ महाराजच गुरु बनवत असतात, गुरु करतात. खूप छान दिवस आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचं होईल तेवढं जप करा. खूप मस्त आहे, छान दिवस आहे. माझ्याकडे पण छान मस्तपैकी मूर्ती आहे आणि उद्या मी त्या मूर्तींना स्नान वगैरे करणार आहे, मस्तपैकी नैवेद्य वगैरे छान करणार आहे, हार वगैरे आणणार आहे. तुम्ही बघू शकता बहीण भावांनो, माझं स्वामी समर्थ महाराज आहेत.
दाखव ना, हा दाखव ना मला.
हां हो का, हात त्याचा साबण धुतलेली. आणि हो का गुरु स्वामी हो का हार वगैरे आता ते मागच्या रविवारी गुरुवारी लावला होता. आणि हो का स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती खूप छान आहे. आणि आत्ता उद्या मस्तपैकी माझं स्वामी समर्थ महाराजांना आंघोळ वगैरे घालणार, तयारी वगैरे करणार मस्तपैकी. तर तुम्ही असाच व्हिडिओ बघा, जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब वगैरे करा. स्वरा बाय कर, चला बहीण भावांनो, ठीक आहे, बाय, भेटू नंतर.